कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं 10 ऑगस्ट 2025 रोजी काँग्रेसचे नेते व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना औपचारिक नोटीस बजावली. या नोटीसमध्ये राहुल गांधी यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतदानातील कथित गैरप्रकारांबाबत केलेल्या आरोपांचे ठोस दस्तऐवजाचे पुरावे सादर करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही कारवाई राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलेल्या गंभीर आरोपांच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली आहे. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणूक आयोगावर थेट मतांची चोरी केल्याचा आरोप केला होता आणि महादेवपुरा विधानसभा क्षेत्रातील निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा दावा केला होता. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. कर्नाटकच्या सीईओ कार्यालयानं नोटिशीमध्ये राहुल गांधींनी दिलेल्या एका विशिष्ट उदाहरणावर लक्ष केंद्रित केलंय. त्यांच्या मते 70 वर्षीय शकून राणी या मतदारानं दोनदा मतदान केल्याचं ते म्हणाले होते आणि हा दावा निवडणूक आयोगाच्या अधिकृत आकडेवारीत आधारित असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. मात्र प्राथमिक चौकशीत सीईओ कार्यालयाला असं आढळलंय की शकुनी राणी यांनी केवळ एकदाच मतदान केलं. त्यामुळे या दाव्याच्या सत्यतेसाठी आणि चौकशीसाठी आवश्यक पुरावे सादर करण्याची विनंती नोटिशीमार्फत करण्यात आली आहे. नोटिशीमध्ये स्पष्ट शब्दात नमूद करण्यात आलंय की आपण ज्या आधारावर असा निष्कर्ष काढला की शकून राणी किंवा इतर कोणीही दोनदा मतदान केलं आहे, त्यासंबंधीचे सर्व संबंधित दस्तऐवज कृपया आम्हाला द्यावेत, जेणेकरून सविस्तर तपास करता येईल. याशिवाय राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत दाखवलेले टिक मार्क असलेले दस्तऐवज, ज्याद्वारे त्यांनी दुहेरी मतदान दाखवल्याचा दावा केला होता, तो निवडणूक आयोगाचा अधिकृत मतदान नोंदवही नसल्याचेही नोटिशीमध्ये नमूद केलंय. त्यामुळे त्या कागदपत्राची प्रामाणिकता आणि स्रोत तपासण्याची गरज असल्याचेही सीईओ कार्यालयानं स्पष्ट केले आहे. राहुल गांधींचे आरोप हे केवळ एका व्यक्तीपुरते मर्यादित नाहीत. त्यांनी महादेवपुरा विधानसभा क्षेत्रात एकूण 1,00,250 बनावट मते टाकण्यात आल्याचा दावा केला आहे. त्यांच्या मते हे गैरप्रकार 5 प्रकारांनी घडले. दुहेरी मतदार नोंदणी, चुकीचे किंवा बनावट तपशील असलेली नावे, त्याच व्यक्तीसाठी एकापेक्षा अधिक मतदार ओळखपत्र, मृत व्यक्तींची नावे मतदार यादीत ठेवणे आणि अवैध पत्त्यांवर आधारित नोंदणी. राहुल गांधींच्या म्हणण्यानुसार हे प्रकार निवडणूक प्रक्रियेतील संगनमत आणि मतांची पद्धतशीर चोरी दर्शवतात. या प्रकरणाची राजकीय पार्श्वभूमी देखील महत्त्वाची आहे. 2024च्या लोकसभा निवडणुका अत्यंत चुरशीच्या झाल्या होत्या आणि कर्नाटकातील शहरी मतदारसंघांमध्ये मतदार यादीतील चुका किंवा गैरप्रकारांविषयी तक्रारी वारंवार नोंदवल्या जात होत्या. महादेवपुरा हे बंगळुरूच्या IT पट्ट्यातील महत्त्वाचे क्षेत्र असल्यामुळे येथे मतदार यादीतील अचूकतेचा प्रश्न पूर्वीपासूनच चर्चेत आहे. राहुल गांधींनी हा मुद्दा राष्ट्रीय स्तरावर उचलून धरल्यानं या प्रकरणाचा परिणाम केवळ कर्नाटकापुरता मर्यादित न राहता व्यापक राजकीय वाद निर्माण करण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगावर अशा प्रकारचे आरोप करणे ही अत्यंत गंभीर बाब आहे, कारण यामुळे निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास डळमळू शकतो. आयोगानं यापूर्वी राहुल गांधींना त्यांच्या आरोपांबाबत स्पष्टीकरण विचारले होते, मात्र यावेळेस थेट पुरावे मागवण्यात आलेत. काँग्रेस पक्षाच्या सूत्रांनुसार राहुल गांधी आपले दावे सिद्ध करण्यासाठी आवश्यक पुरावे सादर करण्यास तयार आहेत, पण त्यांनी आयोगाच्या निष्पक्षतेबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत आणि या विषयाची न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. आता सर्वांचे लक्ष राहुल गांधी पुढील काही दिवसात कोणते पुरावे सादर करतात याकडे लागलंय. जर त्यांच्या पुराव्यांना ठोसपणा असेल तर आयोगाला संपूर्ण चौकशी करावी लागेल आणि अहवाल द्यावा लागेल. मात्र पुरावे अपुरे ठरल्यास त्यांच्या आरोपांची विश्वसनीयता कमी होऊ शकते आणि या राजकीय वादात त्यांची भूमिका कमकुवत ठरू शकते. शेवटी निवडणुकीतील पारदर्शकता, मतदार नोंदणीतील अचूकता आणि लोकशाहीतील संस्थांची विश्वासार्हता यासाठी हे प्रकरण एक महत्त्वाची कसोटी ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.